बसस्थानकातील सुरक्षा रामभरोसे. राज्य परिवहन महामंडळाच्या स्वारगेट बसस्थानकात थांबलेल्या शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी घडला. तो बुधवारी उघडकीस आला. त्यामुळे बस स्थानकातील सुरक्षा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अहिल्यानगर येथील माळीवाडा, तारकपूर व स्वस्तिकसह जिल्ह्यातील सर्वच बसस्थानकातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या बसस्थानकामध्ये प्रवाशांचे पाकिट व महिला प्रवाशांच्या पर्स चोरीच्या घटना अनेकदा घडलेल्या आहेत. तसेच छेडछाडीच्या घटना नेहमीच घडत आहेत. जिल्ह्यातील सर्वच बसस्थानकात रात्रीचा अंधार असतो. सर्व बसस्थानकांची सुरक्षा ही एक किंवा दोन सुरक्षा रक्षकांवरच सोपवण्यात आलेली आहे. बसस्थानकात केलेले गेट नादुरुस्त झालेले आहेत. ते बसवल्यापासून कधीही उघडझाप केलेले नाहीत, त्यामुळे ते नादुरुस्त आहेत. तारकपूर आगारातील बसमधून डिझेलची चोरी झालेली आहे. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. काही महिन्यांपूर्वी बसस्थानकातील एसटीतील डिझेल सुरक्षित नाही तर प्रवासी कसे सुरक्षित राहतील, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.